नमस्कार मैत्रिणींनो, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण पुण्यातील सिलाई वर्ल्डला भेट दिली असून सिलाई साडी वर्ल्ड या सेक्शनला कव्हर करणार आहोत. येथे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि लेंगे कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. 1928 पासून C'laiworld आपल्या इथे कार्यरत असून महाराष्ट्रामध्ये टोटल 15 शाखा आहेत. नवे वर्ष नवे वस्त्र ही ऑफर घेऊन आज मी आलेली आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. रोड टच आपलं शॉप आहे, बाजीराव रोड सरस्वती विद्यालय शेजारी आपले शॉप असून पार्किंगची सोय आहे. आपल्या इथं प्रत्येक सेक्शन हा वेगळा आहे. आज आपण साडी सेक्शनला भेट दिलेली आहे. चला लगेच व्हरायटी कव्हर करूया.
आपली जी सिलाई वर्ल्डची जी स्कीम आहे ती आपण पहिल्यांदा छान समजून घेऊया आणि खूप सुंदर अशी स्कीम दिलेली आहे आपल्याला. इथेच आहे बघा, नवे वर्ष नवे वस्त्र, दोन साड्यांच्या खरेदीवर 5 साड्या घेऊन जा. म्हणजे 2 साड्यांचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे जे हायर कॉस्टच्या साड्या असतील आणि त्यावर तुम्हाला 3 साड्या फ्री मिळणार आहेत. याच प्रकारे आपली दुसरी स्कीम असणार आहे, 3 साड्यांच्या खरेदीवर 9 साड्या घेऊन जा. म्हणजे कोणत्याही आपल्या 9 साड्यांच्या खरेदी केल्यानंतर ज्या हायर कॉस्टच्या 3 साड्या असतील त्यांचे तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि वरच्या ज्या उरलेल्या साड्या असतील त्या तुम्हाला फ्री मिळणार आहेत. आता आपण घागरा सेक्शनला आलेलो आहोत. सुंदर सुंदर घागरे असणार आहे. पहिल्यांदा आपल्याला इथे सरांनी बघा जे सायडर्सचे घागरे आहेत ते दाखवायला सुरुवात केलेली आहे. सध्या सिक्वेन्सचे आणि छान शांत कलरमध्ये असलेले जे पेस्टल कलरचे घागरे आहेत ते ट्रेंडी चाललेले आहेत. सर, याची रेंज काय असणार आहे?
याची रेंज बघा मॅम, आपल्याला जे हे 5345 MRPचा आहे हा पीस.
ओके, हां,
काय तर असे तुम्ही 2 घागरे घेतले तर ह्याच ऑलमोस्ट किमतीचे तुम्हाला अजून 3 घागरे फ्री भेटणार आहेत.
ओके. आणि आपल्याला सगळे घागरे नसतील घ्यायचे, थोड्या साड्या पण घ्यायच्या असतील.
तर त्यामध्ये आपण क्लब करू शकतो ना, 2 घागरे बाकीच्या 3 साड्याही तुम्ही घेऊ शकता.
ओके,
तर टोटल 5 क्वांटिटी तुम्ही परचेस करू शकता. त्यामध्ये 2 हायेस्ट कॉस्टचीच MRP पे करायची तुम्हाला.
ओके, ओके.
त्याचा हा दुपट्टा येईल बघा, असा पूर्ण 3 मीटरचा दुपट्टा येणार आहे आणि ब्लाऊज हा असा त्याचा येणार आहे.
सुंदर एकदम,
अस्तर पण त्याच्याबरोबर आहे आणि फ्रंट बॅकची डिझाईन त्याला ब्लाऊजला येणार आहे.
खूप छान आहे,
ह्याच्यामध्ये मग असेच तुम्हाला काही पेस्टल कलर येतील सिक्वेन्स वर्कमध्ये, काही असे डार्क कलर आहेत की ते तुम्ही मेहंदीसाठी वगैरे किंवा एंगेजमेंटसाठी वगैरे बी वापरू शकता, संगीतसाठी वापरू शकता. असे पेस्टल कलर किंवा डार्क कलर सिक्वेन्स वर्क पूर्ण मीनाकरी काममध्ये बी येणार आहेत असे.
खूप छान आहे बघा.
त्याचाही हा असा दुपट्टा बघा येईल, ब्लाऊज पूर्ण येणार, ब्लाऊजला डिझाईन्स आहे, फ्रंट बॅक शोल्डरची डिझाईन येणार.
आणि याची प्राइस आहे 6495. सुंदर पूर्ण घागरा आहे, सिक्वेन्सचा घागरा आहे आणि आपल्याला इथं can can वगैरे सर्व दिलेला असणार आहे, अस्तर असणार आहे.
असा ब्रॉकेटमध्ये, हा याला बनारसी पॅटर्न म्हणतात ब्रॉकेटमध्ये.
बनारसी.
याला बी पूर्ण घेर येणार,
ओके,
लेंथ वगैरे येणार, फुल फ्री साईजमध्ये आहेत.
6395चा आहे बघा हा.
आणि असा दुपट्टा येणार बनारसीमध्येच त्याला
ज्यांना नेट वगैरे नकोय त्यांना हा पॅटर्न पण बघा एकदम सुरेख दिसणार आहे.
कॉन्ट्रास्ट
ब्रायडल असतात, सायडर असतात, हळदीसाठी वगैरे सुरेख आहे. आणि आपल्याकडे व्हरायटी भरपूर आहे बघा इथं मागच्या बाजूला. प्रत्येक काढून दाखवणं शक्य नाही आहे, आपण ठराविक थोडे थोडे कव्हर करूया घागरे.
सिक्वेन्स वर्क, पूर्ण कन्सेप्ट लखनवी पॅटर्न जसं आपण म्हणतो कुर्त्यामध्ये असतो तसा हा घागऱ्यामध्ये बी तुम्हाला पूर्ण सिक्वेन्स वर्कमध्ये सुंदर घागरा असा आहे हा.
वाव,
वजनाला एकदम लाईट वेटमध्ये आहे.
खूपच छान आहे.
आणि त्याचा दुपट्टा
6445चा आहे बघा हा पण खूप सुरेख आहे. आणि यावर जे सिक्वेन्सचं काम केलेलं आहे हे कलर चेंज करणारा आहे बघा, मल्टी कलरचा आहे सिक्वेन्स, त्यामुळे एकदम उठावदार दिसणार आहे हा घागरा.
जॉर्जेटमध्ये जरी बघत असाल तुम्ही तरी जॉर्जेटमध्ये बी पेस्टल कलर येणार तुम्हाला. जर नेट वगैरे नको असेल तर असे जॉर्जेटचे बी पीस येणार.
ओके, हा पण छान आहे, लखनवी सारखाच वाटतोय दिसायला हा एकदम
टेक्स्चर जॉर्जेट आलेलं आहे पूर्ण असं आणि त्यावरती मीनाकरी काम
सुंदर आहे बघा, एकदम छान फिनिशिंग केलेलं आहे.
झालेलं आहे.
आणि याचा रेट आहे 4395. ज्यांना एकदम पेस्टल कलर आवडतात ना त्यांच्यासाठी सुद्धा आणि इवन ब्राईडसाठी सुद्धा आहे, सायडरसाठी सुद्धा आहे. एकदा शॉपला भेट द्यायची, तुम्हाला व्हरायटी कव्हर करायची असेल तर. आपण गुलाबी लाल कलर कव्हर करत आहोत बघा. यावर पूर्ण ब्राईडचा आहे, सुंदर पॅटर्न आहे. यावर पूर्ण हे खड्यांचं काम केलेलं आहे,
नाजूक पिकॉकची डिझाईन्स वगैरे अशी दिलेली आहे, पूर्ण कन्सेप्ट रिच वाटणार आहे.
खूप सुरेख आहे.
आणि वेल्वेट हे ब्रँडेड वेल्वेट आहे पूर्ण असं, पूर्ण मीनाकरी काम केलेलं आहे त्याच्यावरती
याची किंमत आहे 23,395.
वगैरे, रिच वाटणार आहे हा पीस बी. आणि हा दुपट्टा येणार आहे त्याचा
सुंदर, एकदम छान. दुपट्ट्यावर पण मीनाकारी काम केलंय, बेल्ट पण आहे.
आहे असा
ओके
तुम्ही वापरू शकता असा पीस आहे.
ओके,
हा 12 कळीचा घागरा आहे, फुल घेर येणार याला, पूर्ण
ओके, आपण अर्धाच उघडलेला आहे, पूर्ण उघडला असताना अजून पूर्ण कव्हर झाला असता. हा 12 कळीचा आहे बघा, फ्रंटनी असा दिसणार आहे. कलर खूप छान आहे, नेव्ही ब्लू कलर आहे बेसला.
पाऊस दिलेला आहे बटवा टाईपमध्ये. त्याचा हा ब्लाऊज आहे बघा, पूर्ण मीनाकरी ब्लाऊज वरती बी काम आहे आणि शोल्डरला कॉन्ट्रास्ट शोल्डरची डिझाईन दिलेली आहे. नेकची डिझाईन, बॅकची डिझाईन ही पूर्ण दिलेली आहे त्याच्यावरती.
आणि तो बटवा आहे ना सर?
हो, दोन दिलेले आहेत. एक नेटचा दुपट्टा असा येईल तुम्हाला, पूर्ण 2.5-3 मीटरचा हा दुपट्टा येईल.
दोन दुपट्टे. ओके,
त्याच्यामध्ये एक शेला टाईपमध्ये दुपट्टा येणार वेल्वेटचा, त्याच्यावरती पूर्ण काम असं जरीचं आणि मीनाकरी काम केलेलं आहे.
सुंदर. आणि याची कॉस्ट काय असणार आहे?
52,000 आहे, 1000
52,000. ओके, सुंदर आहे बघा घागरा. हा ब्राईटचा घागरा आहे, हेवी घागरा मी कव्हर केलेला आहे 12 कळ्यांचा. अजून भरपूर घागरे आहेत, तुम्हाला हवे ते कलर हवे तो पॅटर्न कव्हर करता येणार आहे आपल्या शॉपमध्ये. आणि लाईट कलरमध्ये हवे असतील तर लाईट कलरमध्ये सुद्धा आहेत. प्रत्येक व्हरायटीवर, प्रत्येक घागऱ्यावर, साड्यावर आपल्या इथं छान डिस्काउंट चाललेला आहे. एकदा शॉपला भेट द्यायला नक्की या. आता आपण हा आहे बघा डिझायनर साड्यांचा सेक्शन. येथे आपल्याला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहेत.
पॅटर्न,
डोला सिल्क.
पूर्ण बांधणी पॅटर्न आणि पूर्ण खड्यांचं वर्क असणारा, जरदोशी वर्क असणारा असा हा पॅटर्न आहे.
ओके, यावर पूर्ण काम केलेलं आहे.
त्याच्यामध्ये
खड्या येतात वापरलेले, सिरोजगी नाही आहेत, रिअल डायमंड्स आहेत, खडे वापरलेले आहेत.
ब्लाऊज याचा असा पूर्ण येणार आहे
हा ब्लाऊज आहे. वा,
बुट्टीमध्ये. ची रेंज आहे ही 9500.
9500.
पूर्ण साडीवरती वर्क येणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स, डिझाईन्स वेगवेगळे येणार आहे. या टाईपमध्ये येणार आहे. लाईटवेट वजनाला साडी एकदम येणार आणि डिसेंट दिसणार. की तुमच्या घरातलं लग्न असेल, कलवरे असतील नवरदेवाच्या नवरीच्या वगैरे, तर त्यांच्यासाठी खूप छान असा पॅटर्न, सुंदर दिसायला लाईटवेटमध्ये.
वाव, सुंदर आहे.
आणि सॉफ्ट सिल्कमध्ये येणारा पॅटर्न हा आहे. डोला सिल्कमध्येच असे भरपूर सारे ऑप्शन्स, कलर्स वेगवेगळे पाहायला मिळतील तुम्हाला.
याची पण रेंज आहे 9195 आणि याच्यावर बघा इथे पूर्ण हे खड्यांचं काम केलेलं आहे म्हणून याची रेंज जास्त आहे. तशी कमी रेंजच्या पण आपल्या इथं व्हरायटी अवेलेबल आहेत.
त्या पॅटर्नमध्ये हा लाईट पेस्टल कलरची साडी आहे सुंदर अशी.
ओके, काश्मीरी वर्क का?
हा.
वाव, याच्यावर हे सिक्वेन्स पण आहे आणि हे काश्मीरी वर्क पण एकदम सोबर कलर आहे बघा. हा साडी अंगावर नेसली की खूप छान दिसणार आहे,
प्रोफेशनल लुकची साडी आहे पूर्ण ही. त्याच्यामध्ये तुम्हाला लाईट पेस्टल कलर वगैरे किंवा डार्क शेड बघायचे, डार्क शेड बी बघू शकता तुम्ही याच्यामध्ये.
खूप सुंदर. 8595ची साडी आहे बघा. यामध्ये तुम्हाला अजून कलर हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत.
वरची ब्लॅक शेड.
कलर किती सुंदर आहेत बघा, एकदम डोळ्याला शांत कलर, पेस्टल कलर आहेत. आणि यामध्ये तुम्हाला डार्क हवे.
ब्रायडल जरी पाहिजे असेल तरी ब्रायडलमध्ये बी मिळणार आहेत.
ओके,
खूप छान असे पीस आहेत हे बी.
वाव, हे बघा पूर्ण काम केलेलं आहे यावर. एक नंबर साडी दिसते बघा,
पूर्ण रेशम आणि टोन वर्क येणार आहे.
खूप छान
डिझायनर पीस असे पोस्टर पीस बी आपल्याकडे पाहायला मिळतील. भरपूर सारे कलेक्शन आहे.
युनिक कलेक्शन आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. जे काही कलेक्शन आहे ते अगदी युनिक कलेक्शन असणार आहे.
बाटिक मधला देतो का एखादा दुसरा?
14,900ची साडी आहे बघा, ही सुंदर साडी आहे. बेसला जॉर्जेट आहे,
हे?
Crepe silk. Okay, वा कसली भारी दिसते, मस्त,
हा बी रिसेप्शनसाठी किंवा नाईट फंक्शनसाठी बी तुम्ही अशा साड्यांचं कलेक्शन बघू शकता आपल्याकडे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स, कलर्स वेगवेगळे मिळून जातील.
खूप छान साडी आहे. सर याची काय प्राइस असणार आहे?
ही 11,700
11,700. सुंदर साडी आहे बघा, याच्यावर पूर्ण काम केलंय आणि नेसायला झटपट नेसता येणार आहे आणि लाईट वेट साडी आहे बघा. मस्त पॅटर्न कव्हर करतोय आपण.
सिक्वेन्स वर्कमध्ये
थोडं
3000 मध्ये.
कॉम्बोमध्ये 2945ची ही साडी आहे बघा.
हा,
तर ही चापून चुपून बसणारी साडी असून याच्यावर वर्क सुद्धा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण याच्यावर टिकल्यांचं काम केलेलं असणार आहे.
ऑर्गेन्झा सिल्कमध्ये.
सुंदर साडी आहे बघा. आता आपण काठपदरच्या सेक्शनला आलेलो आहोत. आपला काठपदर सेक्शन सुद्धा एकदम हटके असणार आहे. बाकी शॉपपेक्षा आपले साड्यांचा पॅटर्न थोडा वेगळा असणार आहे. आपण आता पैठणी कव्हर करतोय. सर या पैठणीचा पॅटर्न आहे हा एकदम हटके आणि वेगळा आहे. पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे आणि मागच्या बाजूला पूर्ण लॉक सिस्टीम आहे, त्यामुळे तुमची जर बिलकुल कशात अडकणार नाही किंवा खराब होणार नाही. सूत एकदम मऊसूद आहे, पटकन नेसता येणारी आणि लाईट वेट अशी ही पैठणी आहे. सगळ्या पैठण्यांमध्ये अगदी हटके पैठणी आहे. सर, याबद्दल काय बोलताल अजून तुम्ही?
यामध्ये मॅम अशी खासियत आहे या साडीमध्ये, जी कॉमन पैठण्या जी असतात आपल्या, राजमुद्रा, गजलक्ष्मी वगैरे अशा काय वेगळ्या कोयरी बुट्टी वगैरे, मुनिया बॉर्डर बुट्टी वगैरे असा पीस नाही हा. हा एकदम अनकॉमन पीस आहे, वन लेडी वन पीस आहे. याच्यामधलं जर तुम्ही काम बघाल तर युनिक आहे. याच्यामधली प्रिंट बघा, हरिणची प्रिंट आहे, गजलक्ष्मीची आहे, त्यावरचं पदरावरचं काम कसं नाजूक आणि कोरीव आहे आणि लाईट वेटमध्ये सुंदर अशी साडी आहे की मार्केटमध्ये तुम्हाला कुणाकडे असा पीस पाहायला मिळणार नाही. हा वन लेडी वन पीस आहे, फक्त आपल्या C'lai Worldमध्येच पाहायला मिळणार असं कलेक्शन तुम्हाला. असा युनिक पीस हा बघा, पूर्ण आतमध्ये जर बघाल तर ह्याचं विंटर लॉक आहे, काही तुम्हाला असं दिसणार नाही जर बाहेर निघालेली वगैरे असं काही नाही आहे.
ओके. सर, हा आपल्या बाकीच्या शाखांमध्ये पण अवेलेबल आहे का?
Yes sir.
Okay.
आणि पोस्टर पीस आहे, वन लेडी वन स्टँड करू पूर्ण.
हां, चालेल.
आणि याची
आता आपण ही रेंकाट सिल्क म्हणून कव्हर करतो आहोत. जे आपलं रेग्युलर सिल्क असतं ना, त्यापेक्षाही हे सिल्क थोडं हटके आणि वेगळं असतं आणि वापरायसाठी एकदम दणकट. याचं सूत असतं हे एकदम लाईट वेट आहे, कोणालाही यूज करता येणारे अशी साडी आहे. पटकन ड्रिपिंग करता येईल आणि सुंदर व्हरायटी असणार आहे आपल्या शॉपमध्ये. आपल्या शॉपमधील या साडीचं हेच विशेष आहे. ही साडी तुम्हाला बाहेरच्या दुकानांमध्ये कुठेही मिळणार नाही. One lady for one piece हा अवेलेबल असतो. प्रत्येक साडीचा कलर वेगळा असणार आहे. 14,645ची साडी आहे. पूर्ण जरीचं काम केलेलं आहे बघा आणि लॉक सिस्टीम असते, त्यामुळं आपल्या ज्वेलरीमध्ये कुठेही ही साडी अडकत नाही किंवा तुम्हाला नेट वगैरे लावून घेण्याची काही गरज पडणार नाहीये. सुंदर पॅटर्न आहे, पार्टीवेअर साडी आहे बघा. ज्यांना सोबर सिंपल लुक आवडतात त्यांच्यासाठी ही साडी एक नंबर आहे. लाईट वेट साडी आहे, झटपट नेसता येणार. हा पॅटर्न काय आहे?
हा डिझायनरमध्ये काठपदरमध्ये फॅन्सी कन्सेप्ट आहे, ब्रॉकेटमध्ये पूर्ण वर्क, बॉर्डर पदराला वर्क असणारा आणि जाळी गोंडा जो म्हणतो आपण पदराला पूर्ण तसा दिलेला आहे.
ओके,
ब्रॉकेटमध्ये पूर्ण साडी अशी आहे. ब्रायडल कलेक्शनमध्येच ही एक साडी आहे, जरी किमतीनं कमी असली तरी पण त्यांना छान आहे, म्हणजे अशी दिसायला वगैरे वेअर केल्यावर रिच वाटणार आहे.
सुंदर साऊथ सारखी दिसते, सुंदर पॅटर्न आहे. काय रेंज असणार आहे सर याचा?
रेंज ह्याची 6195.
सुंदर साडी आहे बघा, 6195.
याची बॉर्डर जी आहे, खालची बॉर्डर बिग बॉर्डर येणार, वरची स्मॉल येणार, की जेणेकरून साऊथ लुकमध्ये येणारी पॅटर्न आहे आणि सॉफ्ट आहे, फुगणारं वगैरे मटेरियल नाही, काय नाही.
ओके, फुगणार नाही.
पदरावरती पूर्ण काम असं रिचमध्ये केलेलं आहे, पदराला जाळी गोंडा दिलेला आहे कोण म्हणजे लग्न फंक्शन मध्ये नवरी.
साऊथ लुक साडी आपण कव्हर करतोय बघा, किती सुंदर कलर आहे यामध्ये. आणि ही साडी आहे 11,745ची. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. थोडे हटके आणि अनकॉमन पॅटर्न आपल्या शॉपमध्ये आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. आणि यावर बघा पल्लू थोडंसं कांजीवरम सारखा पॅटर्न कव्हर केलेला आहे. सुंदर
पदराची डिझाईन्स पूर्ण असेल.
साडी नेसल्यावर एक नंबर दिसणार आहे. आणि हे बघा असं ब्लाऊज आहे.
ब्लाऊज येईल असा, हा ब्लाऊज येईल.
हा ब्लाऊज आहे का? ओके, सुंदर. आणि हा नेसता पदर आहे वाटतं.
नेसता पदर येईल आणि पूर्ण साडी ही अशी भरलेली येईल.
खूप सुरेख साडी आहे,
बॉर्डर कन्सेप्ट वगैरे, खालची बॉर्डर बिग येणार, वरची बॉर्डर स्मॉल बॉर्डर येईल. आणि सॉफ्ट साडी, फुगणार नाही, काय नाहीये. डे नाईट फंक्शनला तेवढीच रिच वाटणारी आहे. रात्रीचं फंक्शन जरी असलं तरी त्यामध्ये तुम्हाला सुंदर असं लुक देणारी साडी ही आहे.
सुंदर साडी आहे बघा. स्टँड केल्यावर अजून छान दिसते आणि वेअर करायला एकदम सोपी सुटसुटीत आहे.
ब्रॉकेट
पेस्टलमध्ये brocade. Okay
heavy south look मध्येच देणारा पॅटर्न, पण एकदम मटेरियल स्मूथ आणि सॉफ्टनेस आणि पेस्टल कलर मध्ये येणारा पॅटर्न, प्रोफेशनल लुक जे आहे कॉर्पोरेट लेवलला असं सूट होणारी साडी.
ओके, छान दिसतो. 13,045ची. आपण याचा पदर बघूया. खरंच सुंदर आहे, एकदम झमझम दिसत नाही. साडी सुताला पण अगदी लाईट वेट आहे, पटकन नेसता येणारी साडी आहे. हा पल्लू बघतोय आपण, सुंदर साडी आहे बघा.
पदराचा ब्लाऊज असा येईल.
हा ब्लाऊज आहे,
पूर्ण साडीवरती असं काम सुंदर येणार आहे.
काम असणार आहे, पूर्ण विविंगचं काम आहे, प्रिंट नाहीये. सुंदर लाईट वेट चापून चोपून बसणारी साडी.
ही पैठणी या टिश्यू बॉर्डर मध्ये, काय टिश्यू बॉर्डर मध्ये पैठणी, पूर्ण याच्यावरती मोरांचं काम आणि कर्णफुली बुट्टी येणार.
पैठणी. ओके ओके,
पदरावरती बी सुंदर असं काम येणार.
वा, मोर बघा किती सुरेख आहे आणि कॉम्बिनेशन खूप छान दिलेलं आहे. काठ काहीतरी हटके वेगळे आहेत बघा, पूर्ण विविंगचं काम असणार आहे. आणि हा आहे ब्लाऊज. वा मस्त, जवळून दाखवते,
ब्रॉकेटचा ब्लाऊज, त्याच्यामध्ये नाजूक मोरांची अशी बुट्टी आहे, रिच वाटणारा.
सुंदर आहे एकदम छान.
आणि पूर्ण साडीवरती शेवटपर्यंत असं मोरांची मीनाकरी बुट्टी आणि कर्णफुली बुट्टी अशा दोन्ही बुट्ट्या ऍड केलेल्या आहेत.
मीनाकारी बुट्टे आहेत, सुंदर साडी. 10,000 कितीचे? 445 ना?
10.
10,445ची साडी आहे. सुंदर साडी आहे आणि सिल्क मधली ही साडी कव्हर करतोय पैठणी.
ज्या मी पैठणी आज कव्हर केलेल्या आहेत ह्या थोड्या हटके आणि वेगळ्या पैठणी आहेत बघा. तर तुम्ही जर पैठणी प्रेमी असाल तर अजून व्हरायटी भरपूर आहे. मी काही ठराविक पॅटर्न कव्हर करते. सुंदर सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी पूर्ण फॅमिलीने या, कारण की 2 साड्यांच्या खरेदीवर आपल्याला 5 साड्या घेऊन जायच्या आहेत आणि 3 साड्यांच्या खरेदीवर आपल्याला 9 साड्या घेऊन जायच्या आहेत. आणि यासोबत आपण लेहंगे पण कॉम्बो करू शकतो जर तुम्हाला सगळ्या साड्या घ्यायच्या नसतील किंवा सगळे लेहंगे घ्यायचे नसतील तर. सुंदर व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्या शॉपला नक्की भेट द्या.